नमस्कार, आज आपण एकदम झणझणीत जगात भारी अस्सल kolhapuri Chiken बनवणार आहोत. त्याचबरोबर आज आपण तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा सुद्धा बनवणार आहे. डिटेल रेसिपी मी टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करूया. इथे सर्वात अगोदर मी 700 ग्रॅम इतकं चिकन घेतलेलं आहे. चिकन आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवून दिलं, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा चांगला लालसर रंगावर भाजायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर छान असं हे परतून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं हे चिकन घालून घेणार आहोत. चिकन घातल्यानंतर आता हे चिकन आपण परतून घेणार आहोत. चिकन शिजवताना मी इथे हळद घातलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी सुद्धा चालेल आणि घालायची असेल तर अगदी थोडीशी घालायची, कारण आपण याचा पांढरा रस्सा बनवणार आहोत. तर इथे बघा आता चिकन परतून झालं, यावरती असं खोलगट ताट ठेवून द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. 5 मिनिटानंतर चिकनला चांगलं पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यानंतरच चिकनमध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पाणी घालत असताना आपल्याला यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे चिकन आपलं छान असं मऊसूत शिजेल. जर तुम्ही यामध्ये थंड पाण्याचा वापर केला तर चिकन रबरासारखं लागू शकतं. आता मी पाणी घातल्यानंतर चिकन चांगलं ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा यावरती आपल्याला ताट ठेवून त्यामध्ये पाणी घालून चिकन चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण अधूनमधून चिकन पूर्णपणे हलवून परत पाणी घालून चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इथे मसाला करून घेणार आहोत. पहिल्यांदा इथे मी तांबड्या रस्स्यासाठी आणि सुक्कं चिकन बनवण्यासाठी मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1.5 चमचा धणे, त्यानंतर अर्धा चमचा शहाजिरे, 2 वेलची आणि एक मोठी वेलची घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. नंतर एक चक्रीफूल यामध्ये घातलेला आहे आणि तमालपत्र घालून घ्यायचं आहे. आता लो गॅसवरती आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. जास्तही मसाला धूर सुटूपर्यंत भाजायचा नाही, अगदी थोडासा भाजायचा आहे. आता हे मसाले भाजून झाले की यामध्ये 1 चमचा तीळ घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा इथे आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस आणि तीळ आपल्याला शेवटी घालायचं आहे, म्हणजे ते पहिल्यांदा घातले तर करपू शकतात म्हणून शेवटी घालून भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले भाजून झाले, एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि हे मसाले पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये आपण 1 वाटी ओलं खोबरं घालून घेणार आहोत. खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे, म्हणजे ते पटकन भाजलं जाईल. अगदी 1 चमचा यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा छान असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून झालं ते सुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे असे लांबसट चिरून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला त्याच पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना थोडासा तेलाचा वापर करायचा आणि लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा. आलं, लसूण आणि कांदा भाजून झाला की यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरून घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला मौसूद होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सर्व मसाले भाजून झाले. आता मसाले बारीक करून घेऊया. पहिल्यांदा मिक्सरमध्ये खडे मसाले बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी खडे मसाले थंड करून आता या मिक्सरमधनं बारीक करून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण खोबरं घालून घेणार आहोत आणि खोबरं घातल्यानंतर बाकीचा पण सर्व आपण यामध्ये मसाला घालून घेणार आहोत. तर इथं कांदा आणि लसूण वगैरे आहे ते सर्व यामध्ये घालायचं आहे. कांदा, लसूण, टोमॅटो थंड करूनच मग घालायचा आहे. मूठ भरून यामध्ये कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपल्याला थोडंसं पाणी घालून चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं छोटं होतं त्यामुळे मी 2 वेळा हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता मसाला एकदम असा बारीक मी वाटून घेतलेला आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून मसाला बारीक करून घ्यायचा. हा मसाला तयार आहे तांबडा रस्सा आणि सुकं चिकन बनवण्यासाठी. आता त्याच पॅनमध्ये चमचाभर तेल घालायचं. इथे एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, मिरची आहे, आलं आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. हे सुद्धा आता आपल्याला त्या पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी 5 ते 6 काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालायचे आणि आपल्याला अगदी 1 मिनिटासाठी हे भाजून घ्यायचं आहे, कारण याचा कलर आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाही. तर हे पांढऱ्या रस्स्यासाठी मसाला तयार झाला. आता आपण खडे मसाले थोडेसे पांढऱ्या रस्स्यामध्ये घालण्यासाठी भाजून घेणार आहोत. तर दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस घातली आहे. ते सुद्धा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झालं की पहिल्यांदा मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बारीक वाटून झालं की यामध्ये आपण कांदा, लसूण आणि मिरची सुद्धा वाटून घेणार आहोत. एकदम बारीक फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मसाला मी छान वाटून घेतलेला आहे. हा पांढऱ्या रस्स्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. आता बघू शकता इथे चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे. मसाला करूपर्यंत चिकन आरामात शिजतं. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित चिकन शिजलेलं आहे. आता आपण याचं पाणी आणि चिकन वेगळं करून घेणार आहोत आणि आता आपण चिकनला फोडणी देऊन घेणार आहोत. पहिल्यांदा आपण इथे जो तांबड्या रस्स्यासाठी मसाला बनवून घेतला होता तो भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक भांडं ठेवलं आणि त्यामध्ये भरपूर सारं तेल घालून घेतलेलं आहे. आता जो मसाला आपण पहिल्यांदा बारीक करून घेतला होता तो मसाला यामध्ये आपल्याला सर्वच घालून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये आपण सुक्कं चिकन आणि तांबडा रस्सा बनवणार आहे, म्हणून मी पहिल्यांदा सर्वच मसाला एकत्रच भाजून घेते, म्हणजे रस्सा आपल्याला बनवताना तो भाजत जास्त बसण्याची गरज नाही. तर इथं बघा 5 मिनटं मी तेल सुटूपर्यंत छान असा हा मसाला भाजून घेतलेला आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही तेल किती छान सुटलेलं आहे, मसाला चांगला भाजला आहे. तर यातला मी अर्धा मसाला तांबड्या रस्स्यासाठी काढून घेते. हा जो मसाला आहे तो मी 5 मिनिटासाठी चांगला तेल सुटूपर्यंत भाजला आहे, कारण आपल्याला परत तांबडा रस्सा बनवण्यासाठी मसाला भाजत बसायची गरज नाही. अर्धा मसाला मी आता एका भांड्यामध्ये काढून घेतला आणि बाकीचा मसाला मी या पातेल्यामध्येच ठेवलेला आहे. याचमध्ये आपण आता सुकं चिकन बनवतोय, त्यासाठी यामध्ये बाकीचे मसाले आपण घालून घेणार आहोत. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1.5 चमचे मी इथं घरातला साठवणीतला मसाला वापरलेला आहे, म्हणजेच तिखट वापरलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी इथे थोडंसं स्पायसीच बनवलेलं आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे, चांगलं तेल सुटूपर्यंत. तेल सुटूपर्यंत मसाले भाजून घ्यायचे म्हणजे चिकनला छान अशी तर्री येते. आता हा मसाला चांगला असा भाजून झाला आहे. यामध्ये आपण जे साईडला चिकन काढून ठेवलं होतं ते चिकन यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चिकन आपल्याला अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनचे तुकडे होणार नाहीत. आणि जर ओव्हरकुक जर चिकन झालं असेल तर चिकनचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे चिकन अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं. थोडं कमी शिजलं तरी चालेल. पुन्हा आपल्याला यामध्ये रस्सा टाकून छान असं चिकन शिजवून घेता येतं. बघा मी उलताण्याच्या मदतीने याला चांगलं असं मिक्स करून घेते. यावरती थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण उघडल्यानंतर यावरती थोडासा अळणी रस्सा घालायचा आणि छान असं चिकन हे मिक्स करून घ्यायचं. बघा इथे सुकं चिकन बनवून झालेलं आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवून घेऊ. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपण तांबडा रस्स्यासाठी बनवून घेतलेला मसाला घालायचा आणि बाकीचे सर्व मसाले यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे कश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि घरातलं लाल तिखट हे सर्वसुद्धा मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे तेल सुटूपर्यंत चांगलं भाजलेलं आहे मसाला. आता यामध्ये आपण जो अळणी रस्सा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. अळणी रस्सा गरमच आहे त्यामुळे मी यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी हवं तसं गरम पाणी घालून घेणार आहे आणि छान असा हा रस्सा बनवून घेते. तुम्हाला हवं तितकं यामध्ये पाणी घाला आणि छान असा रस्सा करून घ्या. इथे रस्स्याला चांगली उकळी आहे, तांबडा रस्सा तयार आहे. आता पांढरा रस्सा करून घेऊ. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची आणि एक तमालपत्र घालून घेतलं आणि आपण पांढऱ्या रस्स्यासाठी मसाला करून घेतला होता तो सर्व मसाला यामध्ये घातला आहे. आता मसालासुद्धा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी या पांढऱ्या रस्स्यासाठी तिखटासाठी हिरवी मिरची वापरली आहे. तुम्ही यामध्ये काळी मिरीसुद्धा वापरू शकता. मसाला चांगला भाजून झाला. यामध्ये आपण आता अळणी रस्सा घालून घेणार आहोत. हवं तर यामध्ये गरम पाणी थोडं घालू शकता. नंतर मी इथे अर्धी वाटी नारळाचं दूध करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घातलं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. हा आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. मी अगदी थोडीशी हळदीचा वापर केला होता तरीसुद्धा पांढऱ्या रस्स्याला पांढरा कलर आलेला आहे. आता इथे बघू शकता आपला तांबडा रस्सासुद्धा तयार आहे. कट बघा इथे किती छान आलेला आहे तांबड्या रस्स्याला.
आता या तांबड्या रस्स्यावरती आपण मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ आणि इथे सुकं चिकनसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. यावरती सुद्धा मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता लगेचच आपली अस्सल कोल्हापुरी थाळी सर्व करून घेऊया. भाकरीबरोबर मी इथे चिकन सर्व केलेलं आहे. सोबत पांढरा तांबडा रस्सा आहे आणि कांदासुद्धा ठेवलेला आहे. मस्त झणझणीत आपली अस्सल कोल्हापुरी थाळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे पांढऱ्या रस्स्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि तांबड्या रस्स्याला सुद्धा मस्त असा कट आलेला आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. टेस्टला म्हणाल तर अतिशय मस्त असा हा तांबडा पांढरा रस्सा झाला होता आणि सुकं चिकनसुद्धा एकदम झणझणीत झालं होतं. इथं तुम्हाला मी टेस्ट करूनसुद्धा दाखवते, बघू शकता मस्त झालेलं होतं. तुम्हीसुद्धा एकदा हा बेत नक्की करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. Bye, take care.